अरे किती वेळ लावलात तुम्ही? मी कव्वापासून तुमच्या सगळ्यांची वाट बघते. आताच यशाल मगच यशाल, लय वेळ लावला बाबा तुम्ही. चला आता.
हे तू काल आमची वाट बघत होती? राहुल्या, तू याला काय सांगितलं का?
ए, मी नाही काय सांगितलं याला.
अरे मीच बोलवलं मायाला. आपण सगळे जाणार तर ती इथे एकटी काय करणार? जितके जास्त जण तितके अजून जास्त मजा येईल. काही प्रॉब्लेम आहे का?
अगं प्रॉब्लेम काय नाही, पण तुला नाही माहिती ही माया किती आगाऊ आहे ते.
बाय बाय. चिल, मी आहे ना. चल ग माया तू.
होय चल.
ए नाही नाही, हिला घ्यायची नाही.
जा तुम्ही सगळे जा फिरायला, नाही येत मी.
ए चला.
अय वैभव थांब की. राहुल सॉरी ना, अरे चुकलं माझं. अंजे तू तरी सांग की. जाऊ दे, जा तुम्हीच फिरायला जा, मी काय येत नाही फिरायला. वाईटच आहे ना मी, आणि मी काय कधी सुधारणार नाही. जा तुम्ही मज्जा करा आणि काळजी घ्या तुमची.
अगं माया, तू स्वतःला का दोष देते? राहुल, हिने असा कोणता गुन्हा केलाय की आपण हिला आपल्यासोबत फिरायला नाही घेऊन जाऊ शकत?
सुरखे, तुला माहित नाही ही माया कशी आहे ते.
हे बघा, तुमच्यामध्ये काय झालंय ते मला माहित नाही, पण तिने जे केलं तेच तुम्ही कराल. तुमच्यात आणि तिच्यात काय फरक राहील? अंजली, तूच सांग आता राहुलला.
बर चल माया तू पण.
अगं अंजे, कशाला उगाच.
हे बघ, सुरखी बोलती ते बरोबर आहे. तिने काय पण केलं असं, आपण पण तेच केलं तर तिच्यात आणि आपल्यात फरक काय राहील? आणि तसं पण समोरचा कसा पण वागला ना तरी आपल्या हातात असतं आपण कसं वागायचं ते.
ए झालं का तुमचं आता रडगाणं? चला आता राहुल्या निघायचं का? सुरखी चल आपलं आपण पुढे जाऊ, मी तुझे फोटो काढतो. चल चल.
सुरके, थांब मी तुला हात देतो.
वैद्या, आळू घेऊन जा.
वैभ्या, त्या सुरखीला नीट ने, नाही तर तुझंच पॅकेट मोडून घेशील.
ए मिने, आता मी आलो बरोबर. तुझं बघ, अगं तू जर पडली ना त्या बरगाड्यात मोडून जातील.
ओय वैब्या, अरे हा रस्ता बरोबर आहे का? का खालच्या वाटेने जायचं होतं?
हा बरोबर आहे. इथं झालं सुरू. काय आले रे? चल सुरके, दमली का?
हा. हो, खूप दमले, पण छान वाटतंय. ए छी, हे काय?
अगं ते त्या वनगायात त्यांना पैसा पण म्हणत आहेत.
अच्छा.
हा चल.
वाव, किती छान व्ह्यू हा. पोचलो आपण?
नाही नाही, इथं नाही, अजून आपल्याला बरंच लांब जायचंय.
अजून किती लांब?
अगं चल थोडस.
चला.
सुरके, हो मी ना तुला एक गोष्ट सांगतो बरं का.
हम्म.
पूर्वीच्या काळी तुला माहिती आहे का, आपलं पूर्वज ना इकडेच राहत होते.
हम्म.
हा, पण त्या काळात लय वाघांची संख्या वाढली ना, म्हणून आपली सगळी लोक ना खाली राहायला गेली.
मग आता इथे पण वाघ येईल का?
अगं येऊ दे, वाघ आला तर काय करेल तेव्हा तो, मी तुझ्या सोबत आहे. अरे वाघ आला तर ना असा टारटारा फाडेल वाघाला, टारटारा. हा.
वैभव, तू किती डेंजरस आहे.
आणि मग अगं मी लय डेंजर आहे. मी एकदा रानात गेलतो ना, वाघाचं पिल्लू आणलेला म्या.
हम्म. अरे वा, छान.
हा, तू जर माझ्या बरोबर असली ना बेत नको जाऊ, वाघ बी काय नाही करीत आपले.
होय का वैभ्या? चल पटापटा. आणि सुरके, तुला माहिती आहे ना हा किती हिलके आहे तो, नको ना आधी लागू याच्या. चल.
हे रावल्या, तुझा पळ.
ए वैभव, ते बघ किती छान फुलं आहे. माझा फोटो काढतोस का?
हा काढतो ना.
चल वैभव, फोटो घे.
अगं फोन तर दे.
अरे तुझ्याकडेच आहे माझा मोबाईल.
हा हा हा, थांब काढते.
ए मी गॉगल लावते. हा.
आईला सुरके, अगं तुझ्या किती वाघ आलेत? काल एक लावलेला, परवा एक लावलेला आणि आज एक.
अरे माझ्याकडे तर असे 5-5 गॉगल्स. तर ते सोड, माझा फुलासोबत फोटो घे.
थांब.
हा मस्त आलाय, मस्त आलाय.
ते अजून घे ना.
अजून घेऊ? हा थांब थांब. हे बघ कसलं भारी आलाय.
अरे वा वैभव, तू किती छान फोटो काढतोस.
आणि मग अगं तुला माहित नाही का, अगं आपल्या अख्ख्या गावामध्ये माझ्यासारखा फोटो कोणच काढत नाही.
वा वा छान.
धर.
आता हे फोटोज ना मी इन्स्टाला अपलोड करेल.
हा हा कर कर.
मीने आता कव्वाच आपण इथं येऊन बसलोय, कुठं राहिली समधी? आणि असं माग जोडे जोडेंनी का फिरतात?
येत असतील मागून. ती सुरकी मोकार फोटो काढीत बसली असेल.
फक्त सुरकीच नाही, आपली अंजी कुठं कमी आहे? नाही म्हणजे सगळेच फोटो काढत बसले असते. माझा नाही फोटो काढला कुणी.
आपण काढू ना तुझं बाबाच्या आणि तुझ्या लग्नात.
ऐ त्या बाब्याचं नाव नको घेऊ बाई.
मी नाही इथं कायला बसली?
काय नाही, दमलोय.
लगेच दमली का? अगं आर्मीत जायचंय ना आपल्याला.
हा ना, मला पण आर्मीत भरती व्हायचंय राहुल सारखं. आणि म्या नाही दमले, हीच दमली म्हणून बसली इथं.
तुला कोणी विचारलं का?
बरं बाई, राहिलं, चुकलंच माझं.
यार मी पण दमले, बसते मी.
सुरेखा, आपण सगळे एकत्र फिरायला आलोय ना, मग हे असे अर्धे माग अर्धे पुढं असे का चाललेत बरं? सगळी जोड्यांनीच फिरतात.
ऍक्च्युली बरोबर आहे. आपण ना काहीतरी फन करूया.
फन? अगं पण इथं फन करायला नागच नाही. नाग असता ना त्याने चांगला फन केला असता.
अरे नागवाला फन नाही, फन म्हणजे मजा, मजा करूया.
मजा? अगं पण तो नाम्यात आता गजाच नाही आला तर मजा कुठून करणार?
वैभव भाऊ काही पानसट जोक नको मारू. हा
नाहीतर काय, माणसाला त्याच्यावर हसायला तर आलं पाहिजे धड. बरं मीने, मी काय म्हणते, आपण काहीतरी खेळूयात का?
आपण लपाछपी खेळायची का?
लपाछपी? अगं तू काय बारीक आहे का लपाछपी खेळायला? तू लपशील त्या खेकड्याच्या बेळामध्ये, आम्ही कुठं लपू?
मग आता काय खेळायचं आपण?
इटी दांडू खेळायचा का?
यू किती दांडू? नको नको, माझे कपडे खराब होतील. आपण ना ट्रुथ अँड डेअर खेळूया.
म्हणजे ते काय असते?
अरे म्हणजे बॉटल फिरवायची आणि ती त्याच्यावरील त्यांनी खरं बोलायचं नाही तर डेअर करायची.
खरं बोलायचं खोटं बोलायचं असला खेळ कशाला खेळायचा? आपण काय करूयात, गाण्यांच्या भेंड्या खेळूयात, म्हणजे कशी मज्जा येईल सगळ्यांना.
अंताक्षरी?
हो, अंताक्षरी.
ठीक आहे.
मग आता सुरेखा तूच टीमा पाड.
ओके. तू, मी आणि राहुल आपण एका टीम मध्ये.
चालतंय की.
आणि मी?
तू, तू, अंजली आणि मिनी तुम्ही एका टीम मध्ये.
बरं चालते. आता टीमा तुम्ही पाडल्यात ना, आता आम्ही कोण गाणं म्हणणार ना ते सांगतो.
राहुल बस इथं.
इथं बसतोय.
अय वैभ्या, आता सांग काय ते अक्षर.
बरं सांगतो. सा रे ग म प ध नि सा.
सा सा सा
सा सा.
ए मला येते एक.
म्हण की मग.
सात समुंदर पार मैं तेरे पीछे पीछे
आ गई, मैं तेरे पीछे पीछे आ गई.
ए काउंटडाऊन सुरू करते मी.
ए येते आम्हाला, येते आम्हाला, येते आम्हाला. ए, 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 इधर चला मैं उधर चला, जाने कहा मैं किधर चला, अरे फिसल गया ये तूने क्या किया. या
या यो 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 यो.
यो
मला येते. हा. ये रातें ये मौसम नदी का किनारा ये चंचल हवा, कहा दो दिलों ने कि मिलकर कभी हम न होंगे जुदा. ये रातें ये मौसम नदी का किनारा
ये चंचल हवा.
बाजल पुढं पण जायचंय आपल्याला, चला आता.
अरे अशी काय ही सगळे मज्जाची मज्जाच घालवली ना.
बर सुरके चला जा चल.
बघ हे असंच असतं. राहुल, राहुल, अरे राहुल.
ए वैभ्या
काय?
अरे थांब ना, मला काय वाटतंय राहुल्याला ना अंजीला बोलायचंय.
हा मग बोलू दे ना.
अरे पण ह्या टावळ्या सारख्या मध्ये मध्ये करतात.
हा मग त्यांचं काय करायचं?
अरे त्यांना कटवायला पाहिजे की.
हा एक काम कर, तुझा त्यांना कटव.
अरे पोरी मला कटवता येतात का तुला?
हा मला येतात म्हणायला.
मग कटव की.
पळे मी काला कटू?
अगं राहुल्यासाठी.
हा रावल्यासाठी मी करू शकतो, रावल्यासाठी ना मी जीव पण देईल. हे काय किरकोळ काम आहे, पण मी म्हणाल तसं तुला करावं लागेल.
बर.
मग चला माझ्या मागं.
ए वैब्या, अरे चल लवकर, ती गेली बघ पुढं.
ए माया, ए माया,
कशाला आवाज देतोय?
अगं तुला फोटो काढायचा होता ना?
हा काढायचं होतं, पण तुला कसं कळलं?
अगं ही मी म्हणाली, ती म्हणते का मायाचा फोटो कोणच नाही काढत, मग मी काढेल ना ते फोटो.
बरोबर, माझं फोटोच कोणी नाही काढलं. सुरेखा चल आता आपला फोटो काढणार आहे.
हा चल चल. अगं सुरू केला माहिती ना का मी कसं फोटो काढते ते.
हो अगं माया, वैभव खूप भारी फोटो काढतो बरं.
खरंच? मग आपण ना त्या झाडाच्या बाजूला जाऊन फोटो काढू. चल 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 चल.
हा चल.
हा चला चला चला
अंजे, अंजे, अगं थांब की.
काय?
तिथनं का निघून आली?
आता पुढं नको का जायला म्हणून निघून आले.
पुढं जायचं होतं म्हणून आली की दुसरं काय?
दुसरं काय असणार आहे? आणि तसं पण मला फरक नाही पडत कुणाचा.
फरक नाही पडत ना, आणि पुढं पण घेऊ नको. पण असं एकटी नको जंगलात जाऊ, हरवशील.
मी जाईन नाही तर काय पण कर, तुला काय करायचंय?
बर जा मग. सुरखे चल, चला रे.
ये सगळ्यांबरोबर, जाते मी एकटी.
ए माया, हे बघ किती अँटिक झाड आहे, आपण इथे फोटो काढूया.
हो काढूयात, चल.
चला चला लवकर उभे राहा, मी फोटो काढतो तुमचं बघा.
चांगले फोटो काढ.
हा हे मी नाही सर बाजूला दरी पिशी असं काढू का?
हा
हा भारी आला. हा आता ना इकडं उभे राहा, इकडे इकडे कसं रान भारी दिसतंय ना, मग मस्त फोटो येईल.
चल तिकडे चल.
राहू बे राहू बे. आता ना गुडघे टेकून फोटो काढतो
हा
हे बघ, असं कर, असं असं वरती कर पाय.
कसं?
मी नाही तुला काढू का एखादा फोटो?
काय नको.
अगं नाहीच काढणार, असंच म्हणलो.
आणि नको काढू.
अगं नाही काढणार, अगं नाही काढणार, नाही काढायचं.
आणि नको ना काढू. आणि नको काढू.
जा, यांचंच काढू काढू कटाळा आला ना, तुला कुठं काढू?
काढतो का मग अजून?
हा
बघ अजून काढायचंच का?
नको नको, चल त्यांचं झालं असेल बोलून.
अरे बरं चल.
चल.
राहुल्या, अरे बोलला कांजी बरोबर?
नाही.
का?
नुसतं भांडत बसती ती.
मग तू पण तिच्या बरोबर आणला ना?
मग काय करू?
अरे तू काही येडा आहे का रे? तुम्हाला दोघांना भेटवण्यासाठी त्या पुरींचं फार गुडघे बसू बसू फोटो काढलं म्या, आणि तू काय डबल बांधला तिच्या बरोबर.
Oh my God, wow Maya, किती ब्युटिफुल व्ह्यू आहे ना हा.
छान आहे, चल आपण पुढे जाऊ. राहुल, काय झालं? इथं असं का बसलाय?
काय नाही, जावा पुढं, आलो मी.
ठीक आहे, आम्ही जातो, पण लगेच या.
जा बाय.
जा, आलो.
काय रे राहुल्या, आता का नाही गेला मायासोबत भिजायला? आता तिकडे तोंड करून का बसलाय असा?
ए अंजय, बस झालं आता, लय झालं तुझं.
मी काय बोलले तेव्हा? खरं आहे तेच बोलले ना.
खरं आहे तेच बोलली ना. काय खरं बोलली? आणि हे बघ, मी तुला 10 वेळा सांगितलंय माझं आणि त्या मायाचं काहीच नाही म्हणून, पण तू काय ऐकायलाच तयार नाही. त्याला मी काय करू? जाऊ दे, माया म्हणते ना तेच खरं आहे.
काय?
तुझा माझा विश्वास नाही.
तिने सांगितलं आणि तू लगेच विश्वास ठेवला तिच्यावर.
आजपर्यंत तू जे वागलीस ना त्यावरून कोणी पण बोलल, तुझा विश्वास नाही ते माझ्यावर.
विश्वास नसता ना तर आतापर्यंत तुझ्या मागे इथवर नसते आले.
बोलणं सोपं आहे, असं काय कोणी पण बोलल, पण जी व्यक्ती खरंच प्रेम करते ना ती व्यक्ती त्या व्यक्तीसाठी काय पण करायला तयार असते.
असं सांग मग मी काय करू ज्यानं तुला कळल की माझं तुझ्यावर किती विश्वास आणि प्रेम येते.
बर, लय तुला हौस आहे ना, तर ऐक, या जंगलात एकटी जाऊन दाखव. आणि जर नाही गेलीस ना, परत मला कधीच तोंड दाखवू नकोस. जा. अंजय, अंजय, अरे खरंच गेली काय? अंजय,
राहुल्या, अरे एकटा आला, अंजी कुठे?
येईल मागणं.
राहुल चल ना, आपण धबधब्याखाली भिजू आणि फोटो बी काढू.
ए, माझा मूड नाही.
असा कसा मूड नाही? चल बरं, आपण जाऊन फोटो काढू आणि मस्त धबधब्याखाली भिजू. चल.
ए, हात सोड. तुला कळतं ना सांगितलेलं? जा, एकटीच काढ.
बर विनय चल.
राहुल्या, अरे अंजी कुठे आली नाही अजून? राहुल्या, अरे अंजी कुठे आहे?
अगं मी मस्करी केली होती. तिला म्हटलं एकटी जंगलात जा, पण ती रागात खरंच गेली.
राहुल्या, अरे तू येडा आहे का? तुला माहिती नाही हे जंगल कसं आहे? अरे इकडे वाघ पण असतात, तू आपण जायचं ना तिच्या माग.
अरे मला काय माहित ती रागात जाईल ती.
राहुल्या, तू येडा आहे का रे? तुला माहिती ना अंजी किती तापट स्वभावाची आहे. आता ती हरवली तर तिची आई आपल्यालाच ओरडल.
तुमचं जाऊ द्या, मलाच किती वरडल बरं, धरील माझंच वरून नरड.
अगं मला माहित नव्हतं ती एकटी जाईल ती.
अरे पण आता गेली ना ती, आता कुठं बघायचं तिला? आणि तिला काय झालं म्हणजे?
ए वायब्या, तिला काय होणार नाही, ग बसा.
अरे तिला काय होणार नाही आम्हाला पण माहिती आहे, पण आता कुठं असेल ती? चला आधी जाऊन बघू तिला. चला. ए माया, चला जायचंय आपल्याला.
आता एवढ्या लवकर कशाला जायचंय?
घरी नाही जायचं, अंजी नाही आली तिला गावचा जायचं. ए, अंजय!
अंजली!
अंजय.